हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घुसखोरीमुक्त महाराष्ट्राच्या मोहिमेसाठी सांगली, महाराष्ट्र येथे हिंदू एकता चळवळीचे आयोजन करण्यात आले होते. 30 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता Sudarshan न्यूजचे मुख्य संपादक धर्मयोद्धा डॉक्टर श्री suresh chavhanke जी महाराष्ट्रातील सांगली येथील मारुती चौकात घुसखोरीमुक्त महाराष्ट्राच्या मुद्द्यावर तसेच क्रूर औरंगजेबाच्या कबरीचे उत्खनन करण्याच्या मुद्द्यावर डॉक्टर श्री suresh chavhanke या विशाल सभेला संबोधित करणार आहेत. सांगलीतील या विशाल जाहीर सभेसाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे करण्यात आले आहे. 30 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता सांगलीच्या रस्त्यावर हजारो हिंदूंचा जमाव उतरेल.
उद्या हिंदू धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा आणि ह्या गुढीपाडव्याचं औचित्य साधून दरवर्षी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं गुढीपाडवा मेळावा आयोजित केला जातो. यंदाच्या वर्षी हा गुढीपाडवा मेळावा मारुती चौकामध्ये संध्याकाळी 6 वाजता रविवारी 30 मार्च रोजी होणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की ह्या मेळाव्याचे प्रमुख वक्ते Sudarshan चॅनलचे संपादक हिंदू धर्मयोद्धा suresh chavhanke हे येणार आहेत आणि त्यांना विषय दिलेला आहे घुसखोर मुक्त महाराष्ट्र आणि हे अभियान त्यांनी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सरकारला त्यांनी जागं करायचं काम केलेलं आहे. उद्या आपल्याला फक्त ह्या घुसखोरांच्या पासून रोहिंगे मुसलमान, बांगलादेशी मुसलमान आणि अफगाणिस्तानी मुसलमान ह्या सर्व मुस्लिमांना त्या ठिकाणी या भारतातल्या कट्टरपंथीय मुस्लिमांनी की ज्यांना हा देश इस्लामी राष्ट्र बनवायचा आहे त्यांना PAN card, Aadhaar card, ration card आणि ओळखपत्र, मतदान कार्ड हे सगळं काढून देऊन त्यांना भारतीय नागरिकत्व देऊन लोकसंख्या वाढवून हा देश संपूर्ण इस्लामी बनवायचा एक मोठं षडयंत्र शिजलेलं आहे. आणि ह्या विषयावर सुरेशजी चव्हाणके यांचा प्रचंड अभ्यास आहे. तरी माझी सर्व राष्ट्रभक्तांना आणि देशभक्तांना, शिवभक्तांना, संभाजी भक्तांना विनंती आहे की उद्याचा हिंदू एकताचा गुढीपाडवा मेळावा आहे, त्या मेळाव्याला संध्याकाळी 6 वाजता मारुती चौकामध्ये ती सभा ऐकण्यासाठी हजारोच्या संख्येनं उपस्थित राहून ही सभा यशस्वी करा. त्यांनी सांगितलेलं ऐकून सगळ्या घरात जाऊन शेजाऱ्या पाजाऱ्यांना आणि आसपासच्या आणि गावातल्या लोकांना जागं करायचं काम करा, असं हिंदू एकता आंदोलनाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज जे मेळाव्याचं नियोजन केलं आहे पूर्व विधायक माजी आमदार नितीनराजे शिंदे, तर आपल्या ह्या जे झोपलेले हिंदू आहेत, हिंदूंना जागा करण्यासाठी आणि जे आपल्याला जे संकट आलंय ते संकट समोर दिसतंय. नागपुरात जे घडलं ते परत ह्या महाराष्ट्रात घडू नये आणि त्याची पुनरावृत्ती होऊ नये ह्यासाठी जागृतीसाठी आपण हे मोठा कार्यक्रम घेतोय.
सर, तुम्ही काय सांगणार ते?
आमचे प्रदेशाध्यक्ष हिंदू एकता आंदोलनचे नितीन राजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि suresh chavhanke साहेब यांच्या हे धर्मरक्षक, हिंदू धर्मरक्षक यांच्या नियोजनाखाली आणि यांचे आम्ही विचार ऐकून घेण्यासाठी घुसखोर मुक्त महाराष्ट्र करण्याचा जो निर्धार व्यक्त केलेला आहे त्यासाठी आम्ही गुढीपाडव्याचा उद्याचा मेळावा घेणार आहे आणि हजारोंच्या संख्येने आम्ही सर्व हिंदुत्ववादी एकत्र होऊन हा मेळावा जोरात संपन्न करून टाकू.
हिंदू एकतेच्या वतीनं जो उद्या मेळावा होणार आहे, ह्या मेळाव्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून आपण suresh chavhanke यांना आमंत्रित केलेलं आहे आणि घुसखोर मुक्त महाराष्ट्र करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. त्या संकल्पासाठी जे हिंदू आहेत त्यांनी येऊन त्यांचे विचार ऐकले पाहिजेत आणि घुसखोरांपासून आपल्याला काय नुकसान होणार आहे याची जाणीव करून त्या लढ्यामध्ये आपण सगळेजण अग्रेसर राहूया. या उद्देशानं आपण मेळाव्याची पूर्णपणे तयारी केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डिजिटल लावलेले आहेत सांगलीमध्ये आणि या मेळावा सगळ्यांनी मिळून आपण सक्सेस करूया आणि महाराष्ट्र घुसखोर मुक्त करूया हा संकल्प घेऊया.